नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 19 ऑगस्ट 2025. राज्यामध्ये गेली 3-4 दिवसापासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे आणि शेती पिकाचं पण खूप मोठं नुकसान होत आहे. त्यामध्ये मुख्य जास्त स्वरूपामध्ये शेती पिकाचं नुकसान हे हिंगोली जिल्ह्यामध्ये, हिंगोली, नांदेड जिल्ह्यामध्ये, मुदखेड, भोकरदन या भागामध्ये अत्यंत भयानक मोठ्या स्वरूपामध्ये पाऊस पडला मागच्या 2 ते 3 दिवसामध्ये. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी, जालन्यामध्ये काही ठिकाणी, परभणी, बीड जिल्ह्यामध्ये, म्हणजे काही काही भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये काही भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोठं शेती पिकाचं नुकसान होत आहे. आणि अजून पाऊस हा पुढे 22 तारखेपर्यंत पाऊस आपल्या राज्यामध्ये काही भागामध्ये थोडाफार 22 तारखेला कमी होईल पाऊस, पण 22 तारखेपर्यंत राज्यामध्ये पाऊस आहे. आणि परत पुन्हा पाऊस 22 तारखेच्या नंतर 26 तारखेपासून परत अजून पुन्हा जोरदार पाऊस सुरू होणार आहे. म्हणजे एकंदर पाहिलं तर राज्यामध्ये अजून खूप मोठ्या पावसाची शक्यता आहे. इथून पुढे पण पुढचे दिवससुद्धा मोठ्या पावसाचे आहेत. आणि शेती पिकाचं पण खूप आता मागच्या पावसाने म्हणजे आतापर्यंत पावसाने खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि इथून पुढे पण नुकसान होण्याची शक्यता आहे. तर आपल्या अंदाजापूर्वी जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगतो की माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, लाईक करायला पण विसरू नका. बघा, तुम्हाला 24 डिसेंबर 2024 रोजी तुम्हाला मी अंदाज दिलेला होता. त्या अंदाजामध्ये तुम्हाला मी पाऊस सरासरीपेक्षा खूप जास्त सांगितलेला होता आणि थंबनेलला पूर दाखवलेला, थंबनेललाच पूर दाखवलेला होता. इतका मोठा भयंकर पूर दाखवलेला होता थंबनेलला. आणि थंबनेलला पूर दाखवून त्यामध्ये तारीख पण दिलेली होती आपण ऑगस्टच्या शेवटचा आठवडा आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये पाऊस पडणार असे आपण तुम्हाला थंबनेलमध्ये म्हणजे त्या व्हिडिओमध्ये सुद्धा अंदाजामध्ये सांगितलेले होते आणि थंबनेलला सुद्धा दाखवलेलं आहे. आणि तो एका वर्षाचा अंदाज नाही मित्रांनो, तो अंदाज हा 4 वर्षाचा दिलेला होता. म्हणजेच 2025, 2026, 2027 आणि 28 या तारखेचा अंदाज होता. पुढच्या वर्षी 2026ला पण अशी स्थिती होणार आहे, ह्याच्यापेक्षाही मोठी प्रमाणामध्ये 2026ला पाऊस पडणार आहे. 2027ला थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस कमी होईल, पण 2028ला परत अजून दुष्काळ आपल्याला निर्माण होईल असे त्या व्हिडिओमध्ये, त्या थंबनेलमध्ये तुम्हाला त्या अंदाजामध्ये 24 डिसेंबरच्या अंदाजामध्ये तुम्हाला मी सांगितलेले होते. आणि अगदी बघा अंदाज तो या वर्षीचा अंदाज आपला अचूक उतरलाच, ही मी तुम्हाला खात्री देतो 100% अचूक उतरलाच. पण इथून मागलचे जे अंदाजे 2020 पासूनचे ते सुद्धा अचूक उतरलेले आहेत. 2020 पासून आपले चॅनल काढलेलं मी 3 वर्षापासून चॅनल काढलेलं, 2 ते 3 वर्षापासून. तुम्हाला जर पाहायचे जर असतील ते अंदाज तर तुम्हाला 2 ते 3 वर्षाचे उपलब्ध होतील. पण ग्रुपवर मी दिलेले आहेत त्या ग्रुपवर, तर ग्रुपवरचे सुद्धा मी 3 ते 4 वर्षाच्या अगोदर म्हणजे 2020 पासून अंदाज दिलेले होते. ते पण आपण अंदाज मान्सून सुरू व्हायच्या अगोदर 2-3 महिन्यांनी, काही काही 2 महिन्यांनी, काही एखाद्या वेळेस 6 महिन्यांनी पण अगोदर दिलेले होते आणि ते पण आपले अंदाज सर्व अचूक उतरले आहेत. आणि आपण अंदाज दिलेला होता यावर्षी मान्सून परतीचा केव्हा जाईल ते सुद्धा तुम्ही पहा की परतीचा मान्सूनसुद्धा आपल्या शेती पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करणार आहे. हे पण मी तुम्हाला या म्हणजे 24 डिसेंबरच्या अंदाजामध्ये की त्यानंतर पुन्हा दुसऱ्या अंदाजामध्ये दिलेला आहे. अशा प्रकारे माझे अंदाज अचूक असतात हे तुम्हाला मी प्रत्यक्षाने तुम्हाला दाखवून दिलेले आहे. त्यामध्ये जसं की प्रूफ वाईज दाखवून दिलेलं आहे. आणि तुम्ही अजून प्रत्यक्ष सांगतो की मी शेतकरी माणूस आहे आणि शेतकरी व्यक्तीला खूप कामाचं आहे आणि पुन्हा ह्यामध्ये व्हिडिओला खूप वेळ लागत असतो. त्यामुळे तुम्ही काय करा, माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तुम्ही किंवा सबस्क्राईब तुम्ही केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचंसुद्धा हे मला मोटिवेशन मिळेल चांगली आणि तुम्हाला सुद्धा अचूक अंदाज मिळेल. तर आपल्या अंदाजाकडे वळू थोडक्यात आता. तर सध्या जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे. तर मराठवाड्यामध्ये नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये जोरदार तर अतिजोरदार स्वरूपाच्या सुद्धा पावसाची शक्यता, काही ठिकाणी रिमझिम पावसाची पण शक्यता आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर, सेलू या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे आज पण. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे, खूप मोठ्या जालना जिल्ह्यामध्ये परतूर, मंठा, घनसावंगी या भागामध्ये एकंदर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे चांगली. आज म्हणजे अतिवृष्टीसारखा पाऊस काही ठिकाणी रिमझिम पाऊस असा राहणार आहे. तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाच्या काही ठिकाणी पावसाची शक्यता सरीव सरी राहणार आहेत आणि लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे आज. एकंदर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये पुढे रिमझिम तर काही पद्धती काही काही ठिकाणी सरीव सरी असा पाऊस येणार आहे आणि पाऊस काही भागामध्ये दुपारच्या नंतर उघडणार पण आहे. आपण काल तसं सांगितलं होतं अंदाजामध्ये कालच्या काही ठिकाणी पाऊस 1-2 तास उघडीप घेईल, काही ठिकाणी संततधार सुरू राहील, काही ठिकाणी 1-2 तास उघडीप घेतली. पण तुम्ही मी त्या थंबनेलला दाखवतो पहा, बीड जिल्ह्यामध्ये मात्र काल जोरदार स्वरूपाचे आपण सांगितलं होतं तसं बीड जिल्ह्यामध्ये सरीव सरी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे आणि तुम्हाला मी तसं ते चित्र पण दाखवणार आहे. ते बीड जिल्ह्यातलं चित्र आहे. माझ्यापासून 30 किलोमीटर अंतरावर पाऊस पडत होता आणि माझ्यापाशी थोडं उगाच चिलटासारखी पाऊस थेंब पडत होती माझ्या म्हणजे इथं पाऊस भागामध्ये, पण बीड जिल्ह्यामध्ये त्यावेळेस चांगला जोरदार पाऊस पडत होता. आता नागपूर विभागामध्ये सध्या पाऊस सुरू आहे. नागपूर विभागामध्ये आपण काल पण सांगितलं होतं आणि आज पण नागपूर विभागामध्ये जोरदार पाऊस पडणार. त्यामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे. जोरदार ते अति मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामध्ये वर्धा आणि नागपूर, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सध्या चालू आहे आणि पाऊस हा 9-10 वाजेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. जास्त 9-10 वाजेपर्यंत जोरदार स्वरूपामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. एकंदरच त्या 9-10च्या वेळेमध्ये नंतर मात्र पाऊस तिथलचा कमी होईल, पण रिमझिम पद्धतीचा पाऊस सुरू राहण्याची शक्यता आहे एकंदर पाहिजे तर, किंवा उघडीप मिळेल नागपूर विभागाला 9-10च्या नंतर, 10च्या नंतरच. तर अमरावती विभागामध्ये पाहिलं आपण यवतमाळ घेतला, आपण वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. तर आता आपण नाशिक विभागामध्ये पाहू. नाशिक विभागामध्ये काल आपण सांगितलं होतं की बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस पडणार नाशिक विभागामध्ये, भाग बदलत तिथं सर्वत्र. तसंच नाशिक विभागामध्ये आज पण जोरदार पाऊस पडणार आहे नाशिक विभागामध्ये. तर नंदुरबार, धुळे, जळगाव ह्या भागामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे, जोरदार पावसाची. नाशिक विभागामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज पण जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिकचा जो पश्चिम भाग आहे त्यामध्ये सुरंगणा, पेठ, दिंडोरी, त्र्यंबकेश्वर ह्या भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि पुढील 3 दिवस नाशिक विभागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. त्यामध्ये पुढील 3 दिवस आज 19 तारीख, 19 तारखेपासून तर 22 तारखेपर्यंत 3 ते 4 दिवस नाशिक विभागामध्ये सतत पाऊस सुरूच राहणार आहे. त्या नाशिकचा पश्चिम भागामध्ये सुरू राहणार आहे. त्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये मात्र पाऊस कमी राहणार आहे. त्यामध्ये एकंदर नाशिक जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आहे. जळगावचा जो आपलं अहिल्यानगर, सॉरी अहिल्यानगरचा जो पश्चिम भाग आहे, अकोले, संगमनेर या भागामध्ये मात्र पाऊस चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये राहण्याची शक्यता आहे. तर नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस सुरूच राहणार आहे. हलका ते मध्यम स्वरूपाच्या नगर जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. तर पुणे विभागामध्येच पाहिजे आपण, पुणे विभागामध्ये जर अंदाज जर असेल तर पुणे विभागामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा या भागामध्ये जोरदार अतिजोरदार मुसळधार पावसाची शक्यता आहे या 2 दिवसामध्ये. सोलापूर जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा, पुणे या भागामध्ये मुसळधार जोरदार स्वरूपाच्या सुद्धा पावसाची शक्यता आहे. सरी पद्धतीचा पाऊस तर काही मध्यम स्वरूपाचा सुद्धा काही वेळेमध्ये पडेल. आता सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे, हलका ते मध्यम मुसळधार. तर मुंबई आणि ठाणे इथं मात्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे. मुंबई, ठाणे, भिवंडी या भागामध्ये जनजीवन विस्कळीत होईल असे पाऊस या 2 दिवसामध्ये पडण्याची शक्यता आहे. 2 ते 3 दिवसामध्ये मात्र या मुंबई, ठाणे, भिवंडी, पालघर या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे. तर आपण आता कर्नाटकच्या भागामध्ये पाहिलं तर विजयपूर आणि बिल्लारी जे मराठी भाषिक जी तालुके आहेत त्या भागामध्ये जर पाहिलं तर ह्या भागामध्ये शेजारी भागामध्ये तिथे मात्र हलका ते मध्यमच पावसाची शक्यता आहे. तर हा जर आपला अंदाज. तर परत आता सांगतो, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.